नक्कीच सांगितलं ना की महाविकास आघाडीमध्येच आम्ही निवडणुका लढू आणि महाराष्ट्रातली सत्ता काबीज करू पण ते करत असताना जिल्हा प्रमुखांना स्पष्ट आदेश देण्यात आले की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही आज आहे त्यापेक्षा अधिक ताकदीनं आणि मजबूतीनं होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने कामाला लागलं लोकसभा निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत महाराष्ट्रानं महाराष्ट्रानं म्हणजे महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी महाराष्ट्रात मारून भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या इतर मित्रमंडळींना रोखलेला आहे नरेंद्र मोदींचं बहुमत खाली आणण्यामध्ये किंवा भारतीय जनता पक्षाला बहुमत मुक्त करण्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे महाविकास आघाडीचं योगदान मोठं आहे आज शिवसेना भवनामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नेते आमदार खासदार यांची बैठक झाली अजूनही बैठक सुरू आहे व मुंबईचे प्रमुख त्याच्यामध्ये संघटनात्मक बांधणीवर जोर देण्यासंदर्भात चर्चा झाली विधानसभा निवडणुका आम्ही ताकदीनं लढू महाविकास आघाडीतच एकत्रित पण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही होणं गरजेचं आहे या संदर्भातल्या सूचना देण्यात याला याशिवाय स्थानिक स्वराज्य मतदारसंघातल्या निवडणुका आहेत कोकण पदवीधर असतील शिक्षक मतदारसंघ असतील मुंबईतील पदवीधर शिक्षक मतदारसंघ असतील त्या संदर्भातला तयारीचा आढावा सुद्धा आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला विधानसभा निवडणुकीच्या तयारी काही आदेश दिले गेले नक्कीच सांगितलं ना की महाविकास आघाडीमध्येच आम्ही निवडणुका लढू आणि महाराष्ट्रातली सत्ता काबीज करू पण ते करत असताना जिल्हा प्रमुखांना स्पष्ट आदेश देण्यात आले की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही आज आहे त्यापेक्षा अधिक ताकदीनं आणि मजबूतीनं होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं कामाला लागतं एखादी विधानसभा आपण लढू अथवा न लढू पण तिथे नाही मजबूतीनं दिसली पाहिजे उभी राहिली पाहिजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात महाविकास आघाडी एकत्रित रित्या समोर जाईल <laughs> का शंका काय ज्या महाविकास आघाडीने एकत्रित एक भाजपला बहुमत मुक्त केलं दिल्लीतून तीच महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आम्ही एकत्र एक तीन पक्ष शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस माननीय साहेबांची आम्ही एकत्रितपणे एक महाविकास आघाडी म्हणून ताकदी न लढू आणि एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी विधानसभेच्या जागा जिंकू अशा प्रकारचा निर्धार आजच्या शिवसेनेच्या बैठकीतसुद्धा करण्यात आला उद्धव ठाकरेचा दौरा होणार आहे होय या पावसाळा जरी असला तरी या संघटनात्मक बांधणीच्या अनुषंगाने विधानसभेच्या दृष्टीने तयारी पूर्वतयारी म्हणून इनडोअर बैठका इनडोअर मिटिंग म्हणजे जाहीर सभा कदाचित घेता येणार नाही पावसाळ्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या मेळाव्यांचं बैठकांचं आयोजन किंवा सभांचं आयोजन इंडोर करण्यात येत आहे आणि त्याची तयारी सुरू आहे कधीपासून लवकरच तारखा जाहीर असं मला माहीत नाही मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू पोस्टर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका